हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, वितरणाबाबत सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. त्या हप्त्याची वाट आपण गेल्या दीड महिन्यापासून बघत होतो. चौदा हप्ताच म्हणजे ऑगस्ट महिन्याचा हप्ता, पण अजूनही ऑगस्ट महिन्याचा हप्ता काही लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जमा झालेला नाही आहे. तर मला सरकारला विचारायचं आहे की तुमच्याकडे कोणती यंत्रणा तुमची फेल ठरलेली आहे की फक्त निवडणूक आली तेव्हाच लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे द्यायचे आणि निवडणूक संपल्या तर असंख्य लाडक्या बहिणींना अपात्र ठरवायचं, हेच तुमचं काम आहे का? हे मला सरकारला विचारायचं आहे. आणि सोबतच लाडक्या बहिणींनो, तुमच्या मनामध्ये असंख्य प्रश्न असतील, तुमच्या मनामध्ये असंख्य वादळ उठले असतील या सरकारप्रती, जे आम्ही व्हिडिओ बनवतो त्यांच्या प्रती सुद्धा. पण लाडक्या बहिणींनो, तुमच्या प्रश्नांना या ठिकाणी प्रत्येक प्रश्नाला मी घेऊन आलेलो आहे. माझा पहिला प्रश्न लाडक्या बहिणींनो तुम्हाला आहे, तुम्हाला ऑगस्टचा हप्ता आलेला आहे की नाही? ज्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्ता आलेला नाहीये त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा की ऑगस्ट महिन्याचा हप्ता आलेला नाही. ज्या बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता आलेला नाहीये त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा की त्यांना जुलै आणि जूनचा आलेला नाहीये. आणि सोबतच ज्या पात्र बहिणी होत्या किंवा आहे त्यांना ऑगस्ट महिन्याचा हप्ता म्हणजे चौदावा हप्ता जमा झालाय त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा, एक करोड बहिणी आहे की त्यांना ऑगस्ट महिन्याचा हप्ता आलेला नाही, त्यांना तेरावा हप्ता मिळाला होता, त्यांचे डीबीटी क्लिअर होतं, सबसिडी प्रॉपर चालू होती, त्याचा अप्रूव्ह स्टेटस होतं, तरी एक करोड बहिणींना हप्ता आलेला नाही आहे. नंबर छोटा नाही आहे, नंबर खूप मोठा आहे. म्हणून ज्या ज्या बहिणींना भेटलाय ते सुद्धा करा, कारण की आता आपल्याला जागं व्हायचं आहे. सरकार हे झोपीचं नाटक करत आहे आणि झोपीच्या नाटक करणाऱ्याला आपल्याला उठवावंच लागेल, कारण झोपल्याला आपण उठू शकतो पण झोपेचं नाटक करण्याला आपण उठू शकत नाही. म्हणून लाडक्या बहिणींनो, आता तर तुम्ही हीच एक तुमची एकता असेल की ती त्या झोपलेल्या सरकारला सुद्धा उठू शकते. म्हणून लाडक्या बहिणींनो, जागे व्हा, जागृत व्हा, आपल्याला आंदोलन करण्याशिवाय आता मार्ग नाही आहे. तर अजूनही सरकार एका बाजूला काय म्हणताय, पंधरावा आणि सोळावा हप्ता आम्ही एकत्र देतो, म्हणजे ज्या ऑगस्ट महिन्यामध्ये पात्र बहिणी असतील त्यांना आम्ही तीन हजार देतो आणि ज्या अपात्र बहिणी होत्या त्यांना बारावा, तेरावा, चौदावा, पंधरावा, सोळावा असं साडेसात हजार रुपये देतात. हे कशाला भाष्य करायला पाहिजे? हे कशाला सरकारने एका एखाद्या मंत्र्यांनी म्हणायला पाहिजे, बरोबर? त्याच नंतर ते म्हणतात विभक्त राशन कार्ड बहिणींना दिलासा देणार आहे म्हणते आम्ही. आज कोणाला वाटप होणार आहे तेही बघूयात. आणि पंधरावा सप्टेंबरचा हप्ता किंवा सोळावा हप्ता आम्ही एकत्र पाठवतो, हे कशाला सरकारने म्हणायला पाहिजे, हे सुद्धा मला या ठिकाणी म्हणायचं आहे. कारण की असंख्य बहिणी आहे की त्यांना अजूनही पैसे मिळाले नाही आहेत. तर त्या बहिणींनी काय करायचं, त्यांच्या मनामध्ये झालेल्या वादळाला सरकारने कुठेतरी थांबवायला पाहिजे, नाहीतर पुढल्या वेळेस सरकार नक्की आणि नक्की हंड्रेड पर्सेंट सरकारमध्ये बसणार नाही आहे. बघा लाडक्या बहिणींनो, आपल्याला जो चौदावा हप्ता होता म्हणजे ऑगस्ट महिन्याचा हप्ता होता तो अकरा आणि बारा तारखेला लाडक्या बहिणींच्या अकाउंटला जमा झाला. ऑलमोस्ट दीड करोड लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये तो जमा झाला. पण तेरा तारखेला सॅटर्डेला जमा झालेला नाही, चौदा तारखेला संडे होता, जमा झाला नाही. आपल्याला अपेक्षा होती की काल म्हणजे मंडेला पंधरा तारखेला तो हप्ता जमा होईल, पण झालेला नाहीये. तर लाडक्या बहिणींनो, आज सोळा सप्टेंबरला माझा स्वतःचा बर्थडे आहे. gkacademy तुमचा भाऊ kiranwankhade त्याचा बर्थडे आहे. जर तुम्हाला वाटलं तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये मला विश करा. आणि I hope या माझ्या बर्थडे निमित्त मी सरकारकडे नम्र विनंती करतो की माझ्या लाडक्या बहिणींना, ज्या बहिणी जुलै महिन्यामध्ये पात्र होत्या म्हणजे तेराव्या हप्त्यामध्ये पात्र होत्या, त्यांना आज तरी तुम्ही लाडक्या बहिणींच्या अकाउंटला पैसे पाठवा. आज दिवसभरामध्ये कधीही पाठवलं तरी माझ्या लाडक्या बहिणींच्या मनामध्ये जो लागलेला असंतोष आहे तो संपून जाईल. नाहीतर तुम्हाला ते आमच्या लाडक्या बहिणींचं जे रुद्ररूप आहे येणाऱ्या काही दिवसांमध्ये बघायला मिळणार आहे, हे सरकारला मी दाव्याने सांगू शकतो, बरोबर. तर मिळायला पाहिजे, कारण की लास्ट महिन्यामध्ये जेव्हा आपण बघितलं होतं, ज्या ऑगस्ट महिन्यामध्ये रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला कमीत कमी सहा ते सात दिवसांमध्ये म्हणजे ऑलमोस्ट पकडू आपण एक वीकचा कालावधी लागला होता त्यासाठी आपल्याला पैसे जमा व्हायला, म्हणून सोळा सतराला सुद्धा हे वितरण चालू होऊ शकतं असं आपल्याला म्हणायला काही हरकत नाही. त्यानंतर तुमच्या मनामध्ये असंख्य प्रश्न आलेले आहेत. ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या त्यांच्या मनामध्ये असंख्य प्रश्न आहेत. या असंख्य प्रश्नांना अपात्र बहिणींच्या मी इथे सुद्धा त्यांना सांगणार आहे की काय झालंय. बघा लाडक्या बहिणींनो, तुमची पडताळणी झालेली आहे. पडताळणी काय झालेली आहे. तर मग काही बहिणींचं असं म्हणणं आहे की आमच्या जिल्ह्यामध्ये पडताळणीच झालेली नाहीये. मग ही पडताळणी कोण करतं? पडताळणी कोण करतं? तर बघा अंगणवाडी सेविका सेविका किंवा कुठे मध्ये पंचायत समिती, बरोबर. कुठे मध्ये लाडक्या बहिणींनो नगरपंचायत, बरोबर, आणि कुठे मध्ये जिल्हा परिषद. कुठे मध्ये असं म्हटलंय की महिला व बाल विकास विभागाकडून तुमच्या तुम्हाला फोन येतो, तुमची सगळी पडताळणी होते, तुमचे डॉक्युमेंट्स मागितले जातात, कधी कधी फोन करून तुमचे डॉक्युमेंट डॉक्युमेंट्स पण मागत नाही आणि पडताळणी केली जातं. अशा पद्धतीने कुठे चालू आहे. हे कुठे कुठे असं चालू आहे की अंगणवाडी सेविकाकडे काहीच इन्फॉर्मेशन नाहीये, अंगणवाडी सेविकाकडे कोणत्याच प्रकारची इन्फॉर्मेशन आहे, पंचायत समितीमध्ये इन्फॉर्मेशन आहे, महिला व बाल विकास विभागाकडे काही इन्फॉर्मेशन नाही. तर या ठिकाणी सुद्धा काय करायचं हे सुद्धा म्हणणार, ते सरकारला काय म्हणावं समजत नाहीये. सरकारला दाखवावंच लागेल लाडक्या बहिणींची एकता या सरकारला दाखवणं गरजेचं आहे, अदरवाईज लाडक्या बहिणींनो हे सरकार आपल्याला सोडणार नाहीये. म्हणून मला म्हणायचं आहे की तुम्ही एकत्र या, आपण असं काहीतरी बनवूया ज्याच्या माध्यमातून आपण एकत्र येऊ आणि या सरकारपुढे लढू आणि आपल्या ज्या मागण्या आहेत लाडक्या बहिणीचा जो हक्क आहे आपण तो परिपूर्ण करू. म्हणून बघा अंगणवाडी सेविकांनी अजूनही पडताळणी झालेली नाहीये. जून जुलै ऑगस्ट तीन महिने झालेले आहे, जून जुलै ऑगस्ट, बरोबर, आणि आता सप्टेंबर तीन महिने झाले आहेत, तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये, बरोबर, सोबतच सप्टेंबरचे पंधराशे रुपये, जर दिवाळी आहे तो महिना एकत्र घेतला साडेसात सात हजार रुपये ना, साडेसात हजार रुपये, बरोबर. तर विचार करा लाडक्या बहिणींनो, खरंच तुम्हाला वाटतं का की जे सरकार आहे एका वेळेस साडेसात हजार रुपये आपल्याला देऊ शकतो? तुम्ही सांगा मला, तुमचं मत काय की एका वेळेस सरकार साडेसात हजार रुपये देऊ शकतं का? जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर आणि ऑक्टोबरचाही पहिला हप्ता, कारण की दिवाळी आहे, दोन महिन्याचा सणासुदीचे दिवस आहे, दोन हप्ते एकत्र द्यायला पाहिजे, साडेसात हजार रुपये लाडक्या बहिणींना देऊ शकता का? हा सुद्धा आपला एक मोठा प्रश्न आहे. आणि ते तर जाऊ द्या, तो तर मुद्दा वेगळाच आहे. तर पडताळणी कधीपर्यंत होईल आणि हे जे तीन महिन्याचे किंवा चार महिन्याचे पैसे किंवा पाच महिन्याचे पैसे आहे हे कधीपर्यंत मिळेल याच्यावर सध्या काहीही सांगता येणार नाही. अस्पष्ट उत्तर देतो मी लाडक्या बहिणींना, कारण अजूनही सरकारने याच्याबद्दल काहीही सांगितलेलं नाही. सोबतच लाडक्या बहिणींनो, बाबा तुमची पडताळणी झाली आहे, काही बहिणींची पडताळणी झाली आहे, त्यांनी काय करावं? तर त्यांच्यासाठीही एवढंच म्हणणं आहे की तुम्ही आता काहीच करू शकत नाही तोपर्यंत तिकडनं म्हणजे सरकारकडनं पात्र तुम्हाला ठरवलं जात नाही किंवा तुम्हाला हप्ता येत नाही तोपर्यंत सुद्धा तुम्हाला आता काही बोलता येणार नाही. सोबतच जेव्हा सरकार फायनल यादी पाठवेल, जसं ऑगस्ट महिन्यामध्ये फायनल यादी पाठवली होती, मी तुम्हाला तुमचं नाव कसं बघायचं ते सुद्धा सांगितलं होतं, त्यावेळेसच त्यावेळेसच तुम्हाला माहिती पडेल की तुम्ही त्या पात्र लाभार्थ्यांमध्ये आहे की नाही. मग फायनल यादी आल्यानंतर तुम्हाला लाभ मिळेल किंवा नाही मिळेल हे सुद्धा तुमच्या लक्षात येईल, बरोबर. आणि लाडक्या बहिणींनो तुम्हीच विचार करा, साडेतीन महिन्यापासून सरकारने अजूनही पडताळणी केलेली नाही आहे. तर असं तर नाहीये सरकारला ज्या सत्तावीस लाख बहिणी आहे आणि आता ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या अपात्र बहिणी ठरल्या त्यांना गाळायचं या लाडक्या बहिणी स्कीममधून, सरकारचा तर हा जुमला तो नाहीये. तर बघा लाडक्या बहिणींनो, साडेतीन महिने झाले, तर सरकारकडे मी एवढी माझ्या बड्डेच्या दिवशी माझ्या बहिणींकडनं नम्र विनंती करतो की लवकरात लवकर त्यांनी पडताळणी करावी. साडेतीन महिने उलटून गेले, आता आम्ही थांबणार नाही आहोत. आणि माझ्या बहिणी क्या जर संतापल्या, आता नवरात्री येणार आहे आणि नवरात्रीमध्ये दुर्गा मातेचं जे जे रूप असतं जर या सरकारने बघितलं तर हे सरकारला नतमस्तक व्हावं लागेल आणि झुकावंच लागेल. म्हणून लाडक्या बहिणीनं तुम्हाला सांगतोय की तुम्ही करा. बघा सरकारनामाची जी महत्वाची न्यूज होती, लाखो बहिणींच्या खात्यात ऑगस्ट महिन्याचे पैसे अजूनही जमा नाहीत, ही सुद्धा काय आहेत याचे कारण सुद्धा आपण सरकारला विचारायला पाहिजे. सोबतच सरकारने नवीन जे सांगितलं आहे विभक्त राशन कार्ड धारक पुन्हा लाडकी बहिणीसाठी पात्र, नेमकं काय आहे, प्रशासनाचा नवीन निर्णय आहे तो वाचणं गरजेचं आहे किंवा समजून घेणं गरजेचं आहे. एखाद्या फॅमिलीमध्ये समजा पाच महिला असेल, त्या पाच पैकी समजा एक सासू आहे, एक मुलगी आहे आणि तीन सुना आहे, बरोबर. तीन सुना म्हणजे काय, सासू, मुलगी आणि तीन मुलं असं म्हणून, आणि त्यांचं सासूचे सासरे, सासूचे हसबंड, बरोबर, असं सासू सासरे, मुलगी आणि तीन मुलं, बरोबर. तर हे जे आता नवीन जोडपे तयार झाले, तीन सुना आणि तीन जोडपे, हे सेपरेटली जाऊ शकतात आणि या तिन्ही भावंडांचे वेगवेगळे तीन आधार कार्ड सुद्धा बनवू शकतात. आधार सॉरी आधार कार्ड म्हणतो आपण, राशन कार्ड बनवू शकतो. मग हे, हे आणि हे एक दोन तीन राशन कार्ड बनले आणि सासू सासरे आणि मुलगी यांचं वेगळं राशन कार्ड बनेल आणि यांचे वेगवेगळे राशन कार्ड बनेल. एका फॅमिलीपासून विभक्त दुसरी फॅमिली तयार होईल, तर याला काय म्हणणार आहे, विभक्त राशन कार्ड मिळणार आहे. तर असं महाराष्ट्रातील तमाम बहिणींना लाभ मिळणार असं सरकारने म्हटलं आहे. पण बघूयात तुम्हाला ऑगस्ट हप्त्याचा लाभ मिळाला का ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि ही जे सरकार म्हणताय की पंधरावा आणि सोळावा हप्ता आम्ही एकत्र लाडक्या बहिणींना देतो, तो तुम्ही द्या, पण पहिले तर माझ्या लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्ता द्या. सोबतच ज्या अपात्र बहिणी ठरलेल्या आहेत त्यांना सुद्धा तुम्ही लवकरात लवकर पडताळणी करून त्यांचाही लाभ द्यावा ही सरकारकडे मागणी आहे. आणि सरकारने नम्र पद्धतीने द्यावं, कारण की आता जर माझ्या लाडक्या बहिणी दुर्गेचं रूप त्यांनी धारण केलं तर सरकारला त्या राक्षसासारखं, राक्षसा वध केल्यासारखं होणार आहे. म्हणून सरकारने सरकारला एवढीच नम्र विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर त्या आमच्या लाडक्या बहिणींच्या मागण्या पूर्ण करा, बस एवढीच अपेक्षा आहे. आणि लाडक्या बहिणींनो, आज माझा वाढदिवस आहे, तर तुम्ही जसं पहिलेपासून व्हिडिओला प्रेम देता तसंच प्रेम आताही द्या, या पुढेही द्या. तुमच्या मागण्या आम्ही सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आता इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय श्री राम.